छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ, आमचं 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 विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ, विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी विद्यापीठाच्या नामांतराचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आलेला आहे आणि याच संदर्भात 17 तारखेला या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनांनी एक मोर्चा काढलेला आहे आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून शिवाजी विद्यापीठाचं नाव आहे ते बदलावं, छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ करावं अशा पद्धतीची मागणी आहे ती या मोर्चाच्या माध्यमातून केली जाणार आहे. मात्र या नामांतराला विरोध केलेला आहे. काय नेमका नामांतराला विरोध काय होतोय मला जरा सांग.
खरं तर विद्यापीठ प्रशासनानं आज हा निषेध आम्ही त्यांचा करतो एवढ्यासाठी, लोकशाहीचा आधारस्तंभ असणाऱ्या पत्रकार बंधूंनी ज्यावेळी हा मुद्दा उचलला गेला त्यावेळी पत्रकार बंधूंना अक्षरशः अधिसभा सभागृहातनं हाकलवण्यात आलं. यासाठी मी पहिल्यांदा विद्यापीठ प्रशासनाचा निषेध करते आणि याचबरोबर शिवाजी विद्यापीठाच्या नावामध्ये बदल करण्याचं काम कुणी षडयंत्र जर रचलं असेल तर ते या विद्यापीठातले पदवीधर म्हणून आम्ही ज्यांचं नेतृत्व करतोय ते विद्यार्थी आम्ही खपवून घेतणार नाही कुठल्याही परिस्थितीनं आणि शिवाजी विद्यापीठाचं नामांतर करू देणार नाही. याबाबत आम्ही आज स्थगन प्रस्ताव आणून सर्व सदस्यांनी एकमतानं हा ठराव स्थगन प्रस्ताव आम्ही पुढे नेला आणि तो सन्माननीय या अधिसभेच्या अध्यक्षांना स्वीकारायला भाग पाडलं.
तुमच्या हातामध्ये निषेधाचा फलक आहे, काय तुम्ही या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे?
आमची सर्व सभागृहाची भूमिका एकच आहे की नाम विस्तार आम्ही होऊन देणार नाही आणि जो इतके वर्षाची आपला इतिहास आहे, जो शिवाजी विद्यापीठ हे नाव हे कायमच राहिलं पाहिजे अशी सर्वांची भूमिका आहे. कारण त्याचं बऱ्याचशा शॉर्टकट पण व्हायचे खूप चान्सेस आहे. छत्रपती नावावर आमचा कुणाचाच आक्षेप नाही आहे. खरं वर्षानुवर्ष जे शिवाजी विद्यापीठ इतक्या मोठ्या विचारवंतांनी हा नामकरण केलेला आहे, यशवंतराव चव्हाण साहेब आहेत, बाळासाहेब देसाई आहेत, तर ह्यांचा आपण अनादर करून छत्रपती शिवाजी विद्यापीठ करायचं कारणच नाही असं आमच्या सरांची भावना आहे.
17 तारखेला या संदर्भात मोर्चा आहे, तर त्याला तुमचा विरोध असणार आहे?
मोर्चा कोणी काढावा न काढावा हा लोकशाही त्यांचा हक्क आहे, ते काढावेत. आमचा सभागृहातला हक्क होता, तो आम्ही ठामपणे भासवलेला आहे. मी ॲडव्होकेट अभिषेक मिठारी ज्या वेळेला हा स्थगन प्रस्ताव मांडला त्यावेळेला अध्यक्ष महोदयांनी हा स्थगन प्रस्ताव कशा पद्धतीनं साईड बाय करता येईल त्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही नोंद घेतो, आम्ही आमचं मत कळवतो किंवा आणि कुठल्या तरी गोष्टी करतो. पण सभागृहानं त्यांना हा प्रस्ताव स्वीकारावा लागला. त्याची कारणं आहेत. एक म्हणजे 1962 पासून या सगळ्या गोष्टी चालू आहेत. 4-5 वेळा मध्यंतरी या नाम विस्ताराचा प्रयत्न झाला, पण तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांनी ज्यावेळेला Kolhapur चे प्रथम आमदार बराले म्हणाले होते की छत्रपती शिवाजी महाराज आपण विद्यापीठ करूया, त्यावेळेला सर्व विचारवंतांनी केलं की जर शॉर्ट फॉर्म होता का म्हणे. आज Kolhapur मध्ये CPR hospital आहे, कुणालाही 10 पैकी 9 लोकांना माहित नाही CPRचा लॉंग फॉर्म काय. पलीकडे सायबर इन्स्टिट्यूट आहे, सायबरचा फुल फॉर्म आहे Chhatrapati Shahu institute of business, लक्षात घ्या. त्यामुळं त्या अशा अनेक आहेत, CST असेल, CMST असेल. त्यानंतर ज्या लोकांनी आता मी तुम्ही विचारलेल्या प्रश्नाकडे येतो, तुम्ही जो प्रश्न विचारला, जे मोर्चा काढतायत, लक्षात घ्या, ज्या लोकांना छत्रपती शिवरायांबद्दल, त्यांच्या इतिहासाबद्दल वरवर प्रेम आहे, पण आतून त्यांचा इतिहास, त्यांचा नाव ज्यांना खुपतं ती हे लोक कारस्थान करतायत, हे षडयंत्र आहे, हे षडयंत्र आहे. आणि जे बहुजनांची जी भोळी भाबडी मुलं आहेत त्यांना फसवण्याचं षडयंत्र आहे, लक्षात घ्या.
तर आपण आणखी काय आहेत, तुमची काय नेमकी भूमिका आहे या सगळ्या नामांतराच्या बद्दल?
नाही, हा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे शिवाजी विद्यापीठ या नावानं सर्व प्रचलित आहे आणि ते सर्वांच्या मनात बसलेलं आहे, हृदयात बसलेलं आहे शिवाजी विद्यापीठ. आणि जर का त्याचा नामविस्तार झाला तर त्याचा अपभ्रंश होतो. आता कसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्निकल युनिव्हर्सिटी झालं, त्याचं बाटू झालं, म्हणजे बाटू याचा अर्थ ते हे होत नाही ना, आंबेडकरांचं नाव तोंडात येतच नाही. तसं हा शिवाजी महाराजांचं नाव तोंडात येण्यासाठी आणि कायम आपल्या स्फूर्ती राहण्यासाठी हा हेच नाव राहावं असे आमची सर्व अधिसभा सदस्यांचं ठाम मत आहे.
याचा शॉर्ट फॉर्म होईल छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ केलं तर.
अगदी बरोबर आहे, कारण बऱ्याच गोष्टी आम्ही आता बघितलेलं आहे की आपल्याकडे सातारामध्ये छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा आहे, त्याचा शॉर्ट फॉर्म हा CHS झालेला आहे. कधी त्याला कुठल्याही कोणीही जरी बघितलं तर त्याला छत्रपती शिवाजी कॉलेज या नावानं ओळखलं जात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही जे शिवाजी विद्यापीठातील जे आता जे प्रशासकीय सेवक आहेत, जे आमचे प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांचं सुद्धा असं एक ठाममतानं मत आहे की शिवाजी विद्यापीठ हे आमचा अस्मितेचा विषय आहे आणि अस्मितेचा विषयासाठी जे पूर्वजांनी आमच्या जे नाव जे ठेवलेलं आहे, जे शिवाजी विद्यापीठ ठेवलेलं आहे, ज्याला आपण आदरानं शिवाजी हे आदरानं म्हणायला पाहिजे, हक्कानं म्हणायला पाहिजे, अभिमानानं म्हणायला पाहिजे, म्हणून शिवाजी विद्यापीठ हेच नाव आम्हाला सगळ्यांना पाहिजे आहे आणि हेच नाव.
तर आपण बघितलं की शिवाजी विद्यापीठ ज्यावेळी स्थापन झालं त्यावेळी या नावावरून देखील खूप चर्चा झाल्या आणि खूप विचारपूर्वक हे शिवाजी विद्यापीठ नाव ठेवलेलं आहे आणि म्हणूनच या नाव बदलू नये या संदर्भातली भूमिका आहे ती या ठिकाणी घेताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.